विचार करा, घरात साफसफाई करताना किंवा जुनी कागदपत्र चाळताना अचानक आपल्याला 30-40 वर्षांपूर्वी घेतलेल्या जमिनीचा नोंदणीकृत खरेदी दस्त सापडतो.
हो.
आणि मग आपण उत्साहाने सात बारा उतारा काढतो. तर त्यावर आपलं नावच नाही. महाराष्ट्रात हे खूप लोकांसोबत घडतं, नाही का?
अगदी अगदी सामान्य गोष्ट आहे, विशेषतः जुन्या व्यवहारांमध्ये.
आणि सात बारावर नाव असणं किती महत्वाचं आहे हे आपल्याला माहीत आहेच. म्हणजे तो एक प्रकारे जमिनीच्या मालकीचा आणि वहिवाटीचा आरसाच आहे.
बरोबर. नाव नसेल तर अनेक कायदेशीर प्रश्न उभे राहू शकतात.
तर आज आपण याच विषयावर बोलणार आहोत. जुना नोंदणीकृत दस्ता आहे, पण सातबारा कोरा, नाव कसं लावायचं?
हो, याची नेमकी कायदेशीर प्रक्रिया काय आहे, काय अडचणी येतात आणि त्यावर काय उपाय आहेत, यावर आज आपण सविस्तर बोलूया.
बरोबर. म्हणजे लोकांना याबद्दलची जी माहिती आहे ती सोप्या भाषेत मिळावी आणि गैरसमज दूर व्हावेत, हाच उद्देश आहे.
अगदी.
चला तर मग सुरुवात करूया. पहिला आणि सगळ्यात मोठा प्रश्न, इतका जुना दस्त, समजा 30-40 वर्षांपूर्वीचा, तो वैध असतो का? कारण असं ऐकायला मिळतं की 15 वर्षानंतर दस्त रद्द होतो किंवा त्याची किंमत राहत नाही.
हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे.
अच्छा.
हो. भारतीय नोंदणी अधिनियम 1908 किंवा मालमत्ता हस्तांतरण कायदा किंवा आपला महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 घ्या, या कुठल्याच कायद्यानुसार नोंदणीकृत दस्तक कधीही आपोआप रद्द होत नाही.
कधीच नाही?
नाही. जोपर्यंत एखादं सक्षम न्यायालय, म्हणजे दिवाणी न्यायालय, तो दस्त बेकायदेशीर किंवा रद्द ठरवत नाही, तोपर्यंत तो कायमस्वरूपी वैध असतो. म्हणजे कायद्याच्या भाषेत तो गुड इन लॉ असतो. पण हेही तितकंच खरं आहे की नुसता दस्त असून चालत नाही.
बरोबर.
सरकारी रेकॉर्डमध्ये म्हणजे सात बारावर नाव येणं महत्वाचं, पण त्या सात बारावरील नोंदीचा कायदेशीर आधार शेवटी तुमचा तो नोंदणीकृत दस्तच असतो.
अच्छा, म्हणजे दस्त कितीही जुना असला तरी तो कायदेशीर पुरावा म्हणून महत्वाचा आहेच.
नक्कीच.
हे स्पष्ट झालं. बरं, मग आता समजा 1990 सालचा दस्ता आहे, तर त्याच्या आधारे सात बारावर नाव लावायची प्रक्रिया काय आहे?
प्रक्रिया तशी सरळ आहे, पण प्रत्येक टप्प्यावर काळजी घ्यावी लागते. सगळ्यात आधी तुमच्याकडे जी खरेदी दस्ताची प्रत आहे ती मूळ आहे की नोंदणी कार्यालयातून काढलेली प्रमाणित प्रत आहे, सर्टिफाईड कॉपी आहे, हे तपासा.
ठीक आहे.
मग तुम्हाला तुमच्या तालुक्याच्या तहसील कार्यालयात किंवा आता जिथे तलाठी कार्यालय असेल तिथे फेरफार नोंदणीसाठी एक अर्ज करावा लागतो.
फेरफार नोंदणी म्हणजे?
फेरफार म्हणजे सोप्या भाषेत सरकारी दप्तरात मालकी हक्कामध्ये किंवा इतर हक्कांमध्ये झालेला बदल नोंदवणे. ही नोंद गाव नमुना 6 मध्ये केली जाते.
ओके.
तर त्या अर्जासोबत तुम्हाला खरेदी दस्ताची प्रत, तुमचं ओळखपत्र जसं की आधार कार्ड, पॅन कार्ड आणि जमिनीचा जो काही उपलब्ध असेल तो सातबारा किंवा आठ उतारा जोडावा लागतो.
ठीक आहे. अर्ज केला, कागदपत्र दिली, पण एवढ्यावर काम होतं का, की पुढे अजून काही असतं करतात?
ते अर्जाची आणि कागदपत्रांची छाननी करतात. मग ते नोटीस काढतात.
नोटीस कोणाला?
ज्यांच्याकडून जमीन घेतली आहे, म्हणजे मूळ मालक किंवा आता त्यांचे जे कोणी कायदेशीर वारस असतील त्यांना, आणि जमिनीच्या आजूबाजूला जे शेतकरी आहेत, म्हणजे लगतचे जमीनधारक, त्यांना.
अच्छा, कशासारखी?
कुणाचा काही आक्षेप आहे का हे तपासण्यासाठी. जर कोणाचा आक्षेप आला नाही आणि कागदपत्र बरोबर असतील तर ते जागेची पाहणी वगैरे करून फेरफार नोंद मंजूर करतात.
आणि मग नाव लागतं.
हो, मग तुमचं नाव 7/12 उतार्याच्या कब्जेदार सदरात किंवा हक्क सदरात दाखल होतं.
याला किती वेळ लागतो साधारणपणे?
साधारणपणे 30 ते 90 दिवस लागू शकतात. पण हे कामाचा बोझा, अधिकाऱ्यांची उपलब्धता यावर अवलंबून असतं. कधीकधी जास्त वेळही लागू शकतो.
पण यात अडचणी येऊ शकतात ना? म्हणजे नेहमीच सगळं सरळ सोपं असेल असं नाही.
अगदी, अडचणी येतातच.
उदाहरणार्थ समजा मूळ दस्तच हरवला असेल तर, किंवा असंही होतं की मूळ मालकाने किंवा त्याच्या वारसांनी तीच जमीन परत दुसऱ्याच कुणाला तरी विकली असेल तर.
हो, बरोबर. या सामान्य अडचणी आहेत.
मग काय करायचं अशा वेळी?
एक एक करून बघूयात. समजा मूळ दस्त हरवलाय.
हो.
तर घाबरून जायचं कारण नाही. ज्या सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये तो दस्त नोंदवला गेला होता तिथे अर्ज करायचा.
अच्छा.
दस्ताचा क्रमांक आणि नोंदणीची तारीख माहीत असेल तर उत्तम, नसेल तरी शोधता येतं. तिथून तुम्हाला त्याची सर्टिफाईड कॉपी म्हणजे प्रमाणित प्रत मिळते.
आणि ती चालते?
हो, ती कायदेशीर कामासाठी पूर्णपणे ग्राह्य धरली जाते.
बरं. आणि दुसरा मुद्दा, जमिनीची पुन्हा विक्री झाली असेल तर?
हां, आता ही परिस्थिती थोडी गंभीर आणि गुंतागुंतीची आहे. जर मूळ मालकाने किंवा त्याच्या वारसांनी तीच जमीन नंतर दुसऱ्या व्यक्तीला विकली असेल आणि त्या दुसऱ्या व्यक्तीने पण व्यवहार नोंदवला असेल तर मग प्रकरण दिवाणी न्यायालयात जातं.
म्हणजे कोर्ट कचेरी.
हो, तुम्हाला तुमचा मालकी हक्क सिद्ध करण्यासाठी न्यायालयात दावा दाखल करावा लागतो.
बापरे.
पण इथे एक महत्वाची गोष्ट आहे. जरी दावा न्यायालयात प्रलंबित असला तरी तुम्ही तुमच्या जुन्या नोंदणीकृत दस्ताच्या आधारे 7/12च्या इतर हक्क सदरात नाव नोंदवण्यासाठी अर्ज करू शकता.
इतर हक्कात. त्याचा काय फायदा?
फायदा असा की तुमच्या हक्काची एक नोंद सरकारी दप्तरात येते. मालकीचा अंतिम निर्णय न्यायालयाचा असतो, पण तुमचं नाव रेकॉर्डवर येतं. हे महत्वाचं आहे.
अच्छा. आणि समजा अधिकारीच नोंद घ्यायला तयार नसतील तर? म्हणजे दस्त खूप जुना आहे वगैरे कारणं देऊन.
असंही होतं कधीकधी. अधिकारी कदाचित कायद्याबद्दल अनभिज्ञ असतील किंवा कामाचा ताण असेल.
मग?
अशावेळी त्यांना शांतपणे कायद्यातील तरतुदी समजावून सांगाव्या लागतात. नोंदणीकृत दस्त कधीही रद्द होत नाही हे सांगावं.
गरज पडल्यास लेखी अर्ज द्यावा. तरीही ऐकलं नाही तर वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे म्हणजे प्रांत किंवा उपविभागीय अधिकाऱ्यांकडे अपील करता येतं.
अपील करता येतं.
हो, अगदी. कायदेशीर मार्ग उपलब्ध आहेत. एका केसमध्ये तर मूळ मालक सापडतच नव्हते, तेव्हा वर्तमानपत्रात जाहीर नोटीस प्रसिद्ध करून प्रक्रिया पूर्ण करावी लागली होती. वेळ लागतो पण मार्ग निघतो.
म्हणजे अशा गुंतागुंतीच्या प्रकरणात कायदेशीर सल्ला घेणं खूपच गरजेचं आहे.
नक्कीच, 100%. विशेषतः इतक्या जुन्या प्रकरणांमध्ये अनुभवी वकिलाचा सल्ला खूप महत्त्वाचा ठरतो.
ते काय मदत करू शकतात?
ते तुमचा दस्त तपासू शकतात, त्याची कायदेशीर वैधता काय आहे ते सांगतात, आवश्यक कागदपत्र तयार करायला मदत करतात, गरज असेल तर संबंधितांना कायदेशीर नोटीस पाठवतात आणि प्रकरण कोर्टात गेलं तर योग्य मार्गदर्शन करतात.
फेरफार अर्ज करण्याआधीच नोटीस पाठवणं फायद्याचं ठरू शकतं का?
हो, नक्कीच. त्यामुळे नंतर होणारे संभाव्य वाद टाळता येतात किंवा त्यांची कल्पना येते.
तर या सगळ्या चर्चेचा आपण निष्कर्ष काय काढू शकतो?
निष्कर्ष साधा आहे.
की कितीही जुना नोंदणीकृत खरेदी दस्ता असला तरी कायदेशीर प्रक्रियेने सातबारावर नाव नोंदवून घेणं शक्य आहे.
अगदी. फक्त योग्य प्रक्रिया माहीत हवी, आवश्यक कागदपत्र गोळा करावी लागतात आणि थोडा संयम ठेवावा लागतो. कायद्याने तुमचा हक्क अबाधित राहतो.
बरोबर.
आणि जाता जाता आणखी एक विचार. आपण फक्त खरेदी दस्त आणि सातबाराबद्दल बोललो.
हो.
पण कधीकधी त्या जमिनीशी संबंधित अजून काही जुने रेकॉर्ड्स असू शकतात, जसं सिटी सर्वेचे जुने नकाशे किंवा गावातले काही जुने पंचायतीचे ठराव किंवा अजून काही सरकारी नोंदी.
अच्छा.
या जुन्या विसरलेल्या कागदपत्रांमधनं काही अनपेक्षित माहिती किंवा हक्क समोर येऊ शकतात का, ज्याचा आजवर विचारच केला गेला नाहीये?
हा एक वेगळाच मुद्दा आहे.
हो, याचाही शोध घ्यायला हरकत नाही. विशेषतः जर प्रकरण खूप जुनं आणि गुंतागुंतीचं असेल तर काहीतरी नवीन धागा मिळू शकतो.